फिरा भाग चौदावा सूर्य मावळत होता गंभीर चेहरा करून विष्णुपंत छावणी बाहेर पडले आणि आपल्या निघाले एका झाडाखाली भैरू रामोशी घोडा धरून त्यांची वाट पाहत होता चालता चालता पंतांनी वळून पाहिला आणि दौलतीनं हाक मारली गावकर मी दौलती हाताय पंत न कळत वळून दौलतीकडे गेले आणि त्यांच्या पुढं निश्चल उभे राहिले हजारो लोकांच्या दावणीत दौलतीला बांधलेला होता राधाबाई महा म्हातारी राहीबाई तरुण सरू आणि आपल्या गावची ती मांग पाहून पंतांना भडभडून आलं ते घोगरे आवाजात म्हणाले आलिया भोगाशी सादर असावं मी साहेबाशी बोलून पाहिलं परंतु फकीरा हजर होई पत्र तुम्हाला त्यांनी ओलीस ठेवला आहे सोडणार नाही असं म्हणतात दौलती धन्य तुझी किती घाव घेत राहणार तू खरंच तू वज्रदेही आहेस आबा दौलती कापऱ्या सोरात म्हणाला ही माझी नाचसून कैदी हायनी तिच्या पोटात बाळ आहे ते बी कैदी हाय ही सारी म्हातारी पोरं साऱ्याशनी हे दिस यावं असं काय पाप केलंय आता रडू नका पंत म्हणाले फकीराची भेट घेऊन त्याला सांगतो नगा नगा राधा केविलवाना चेहरा करून म्हणाली आम्ही असं पण त्याला म्हणावं तू हजर होऊ नग हो नग हो दौलती म्हणाला आमचं काय उरलंय पण बाबूनं हजर व्हायला नग आमची काळजी करू नका म्हणावं दौलती राधा बोलत होती राही खाली मान घालून रडत होती सरूचे डोळे रडून सुजले होते तो प्रसंग तिला वाच होता। न होता पंत निघाले तेव्हा सरूनं त्याच्या पायापुढं बंदिस्त हात टेकून नमस्कार केला आणि पंतांनी उपरण्यानं डोळे पुसले जावा दिस बुडल दौलती मिशा सरळ करीत खनखनीत आवाजात म्हणाला पंत घरी आले परंतु आज त्यांना कशातच बरं वाटत नव्हतं ते आज जेवलेही नाहीत नेरल्याच्या माळाची ती माणसाची स्थिती ते हाल तो अन्याय यानं त्यांचं मनच विटलं होतं या राज्यात हा एवढा भयंकर अत्याचार व्हावा हे त्यांना मान्य नव्हतं आपण प्रत्यक्ष यमपुरीच पाहून आलो आहोत असं त्यांना वाटत होतं लगिला लटकणारा कंदील शांत जळत होता सोप्यात पंत एकटेच बसले होते सर्वत्र सामसम होती निम्मी रात्र होत आली होती पंत उदाहास झाले होते त्यांच्या पल्लेदार करड्या मिशा पिंजारल्या होत्या हे उघडेच बसले होते आज आपणास झोप येणार नाही याची त्यांना कल्पना आली होती आपल्याला फकीरा कसा भेटणार हा प्रश्न त्यांच्या मनात डाचत होता इतक्यात अंगणात पावलं वाजली पंत चमकून पाहू लागले आणि बापू खोत व त्याचा जावई रावसाहेब पाटील सोप्यात आले त्यांना पाहून पंतांना आश्चर्य वाटलं त्यांनी विचारलं असे अपरात्री इकडं कुठं तुमच्याकडेच खोत म्हणाला मांग लोकासनी सोडावं म्हणून तुम्ही रदबदली करायला गेला होता असं मला समजलं खोट पंत म्हणाले सरकारनं मला गाव कामगार म्हणून बोलावणं केलं होतं त्याचप्रमाणे मी गेलो होतो असं असं खोत म्हणाला ठीक आता पुढे मागे तशी रदबदली करू नका कारण त्यासनी मदत करू नका एवढंच आमचं सांगणं मी कुणाचं सांगणं ऐकत नाही एक ते एकदम चिडून गरजले मला विन विनंती करा सांगणं सांगणारे तुम्ही कोण आणि कुणासाठी मी रद बदली करावी की न करावी हा माझा प्रश्न आहे पंत ऐका रावसाहेब पाटील गुरकला असं तरकटू नका ही गाव पांढर माझी आहे या पांढरीत नांदायचं असेल तर सरळ नांदा नाही तर नाहीतर काय करणार पंत मध्येच ओरडले आणि पाटील म्हणाला आम्हीच तुमसनी सरळ करू असं पंत शांत होऊन म्हणाले तर मग आता जोत्यावरून प्रथम खाली व्हा चला आवपर ऐका खोत म्हणाला आणि पंत पुन्हा ओरडले प्रथम येथून चालते व्हा बापू खोतनी पाटील निघून गेले आणि पंतांचं मन पुन्हा पेटलं तो प्रकार त्यांच्या आयुष्यात नवाच होता आता आपलंही जीवित सुरक्षित नाही याची त्यांना कल्पना आली आणि ते खिन्न होऊन पुटपुटले माणसानं इतकं दुष्ट आणि इतकं मूर्ख नसावं बाहेर रात्र निम्मी होत आली होती कंटाळा आला म्हणून अंग टाकण्याचा विचार करून पंत उठले तोच फकीरा सोप्यात आला पाहताच त्यांचा कंटाळा नाहीसा झाला दाट भोव्या चढवीत आश्चर्याने ते म्हणाले फकीरा इकडं कुणीकडं आणि एकटाच तो का फिरा म्हणाला आपली सारी फौज घेऊन आलोय असं पंत बाहेर पाहत उदगरले खंडू साधू पीरा घमांडी उभे होते बाकीची सर्व माणसं फकीरानं गावंदरीला निरनिराळ्या जागी टोळ्या करून बसवली होती आणि निवडक माणसं घेऊनच तो गावात आला होता अंगणातील पाच सहा गडी पाहून पंत म्हणाले फकीरा तुझे वैरी जागोजागी टपून आहेत तू असा एकट्यानं वावरणं धोक्याचा आहे खरंच पन्नास गडी संग घेऊन आलोय फकीरा म्हणाला मला शेवटचा आशीर्वाद द्या थांब पंत डोकीवर कंदील ठेवून म्हणाले चल दूर रानात जाऊ जरा बोलायचं आहे मी आजच छावणीकडून आलो ते सारं सांगतो तुला असं म्हणून ते अंगण उतरून चालू लागले आणि फकीरा त्यांच्या माग निघाला उशीर चालून गावाबाहेर आल्यानंतर पंत एका आंब्याच्या झाडाखाली बसले ॲस बसून चिंतायुक्त स्वरात ते बोलू लागले आणि फकीरा पुढं बसून ऐकू लागला पंत म्हणाले सरकारी विचार निर्वाणीचा जा झाला आहे ते तुला कैद करूनच दम घेणार असं वाटू लागलं आहे तू हाती यावस म्हणून त्यांनी आकाश पाताळ एक केला आहे हजारो निरभ्र लोकांना पकडून माळाला डांबून टाकला आहे माणसं टाचा घासून मरणाची वाट पाहत आहेत माझ्या अंगावर काटा उभा राहिला तो सर्व प्रकार पाहून मला हेच कळना फकीरा म्हणाला मला कैद करण्यासाठी सारा मुलूक धारावर का धरलाय मी छावणीत हा प्रश्न विचारला पंत गंभीरपणे म्हणाले तेव्हा जॉन साहेबानं उत्तर दिलं की नाक दाबल्यावर तोंड उघडतं यावर मी सवाल केला की दुःख तिथं डाग द्या मग काय म्हणाला तो बळीनं चटकन विचारला आणि पंत उतरले ते म्हणतात दिव्य औषधानं बऱ्यानं होणाऱ्या रोगावर शस्त्रक्रियाच करणं प्राप्त आहे म्हणून त्यांनी तुझी सर्व माणसं पकडून आता ओलीस ठेवली आहेत जोपर्यंत तू हाती येत नाही तोपर्यंत कैद झालेला एकही माणूस मुक्त होणार नाही ही दगडावरची रेग आहे छावणीत आमचं कोण दिसलं का तुम्हाला फकीरानं विचारलं सर्वच दिसले भेटले पंत उतरले आई हो बाबा हो नारू महा म्हातारा सर्वच भेटले पंत वैतागून म्हणाले त्या प्रसंगाची आठवण नको माणसानं इतकं क्रपणे वागवल्याचं दुसरं उदाहरण नाही तरनी म्हातारी पोरं सर्वांना ओळीने एकाच दावणीत गुराप्रमाणे डांबला आहे ती छावणी नव्हे फकीरा यमपुरी अवतरली आहे त्या माळाला येताना मी दौलती राधा यांना भेटून बोलून आलोय सुनबाईच्या हाताच्या दोऱ्या पाहून काळजाला आग लागली पंत एकदम थांबले पुढचे शब्द जणू त्यांना आठवत नव्हते उशीर कोणीच बोललं नाही सर्वांच्या चक्षु छावणी उभी राहिली आई काय म्हणाली फकीरानं विचारलं त्या सर्वांचं मत आहे की तू सापडू नयेस पंत म्हणाले त्या सर्वांनी आता दुःखाला पाठ दिली आहे पण पण काय पंत म्हणाले तू हजर व्हावोस असं साहेबांचा आग्रह आहे मी तू हजर होईपर्यंत ती माणसं जगण्याची आशाच नाही मग मी काय करू तुम्ही हजर व्हाव मी हजर व्हायचं एकट्याने नव्हे मग कुणी कुणी फकीरा पिरा मुरा बळी तायनू सावळा हरी खंडू भिवा पंत म्हणाले आणि दहावा भोचीकर बळी सकाळीच कैद झाला कैद झाला सर्व चमकून उद्गारले आणि पंत म्हणाले म्हणजे त्याला कैद केला त्यानं कराडच्या कृष्णा पुलावर लष्कराशी गर्दी केली परंतु कैद झाल्यानंतर शिपायांनी व खोतांनी त्याची दाडू उपटून काढली तो मला दिसला तेव्हा प्रथम मी त्याला ओळखलच नाही तो जखमीही झाला आहे मग घात झाला फकीरा म्हणाला आता जगण्यात राम उरला नाही आता मरण्यात जन्माचं सार्थक होणार आहे बळी असं म्हणून फकीरानं नेरल्याच्या रोखानं वळून पाहिला आणि चटकन उठून तो पुन्हा म्हणाला मी उद्याच ती छावणी गारद करणार छावणी मारून काढणं कुवती बाहेरचं आहे पंत म्हणाले लष्कराशी तुम्ही कशी झुंज देणार तिथं बकत बंद लोकांची फौज आहे असेल मध्येच म्हणाला मी कत्तल करीत करीत कटून जाईन हजर होऊन वैऱ्या हाती मान देण्यापरस मरणाला जीव देऊन मोकळा होईल परंतु पुढं काय पंत म्हणाले आठ लोकांची गर्दन जाणंनी आठशांनी कत्तल करून घेणं यातून कोणतं ठीक दिसेल ते कर परंतु लवकर करा आणि त्या गोरगरिबांचे प्राण वाचवतो खोद तो कबीरा हा हा पाटील हे इरेलाच पेटले आहेत माझंही जीवित धोक्यात आहे फकीरा आत्ताच मला खोद धमकी देऊन गेला मी वाईज विचार करतो फकीरा म्हणाला साऱ्यासनी विचारून काय करायचं तो नक्की करून मग मी तुम्हाला भेटतो ठीक तसं कर पंत म्हणाले आणि उठले व घराकडे निघाले फकीरा रानात चालू लागला पांगून ठेवलेली माणसं जमून त्या सर्वांचा विचार घेऊन काय ते निश्चित करायचा असा भेद करून तो निघाला चांद दुधासारखं वर्षात होतं सृष्टी रुपेरी प्रकाशानं नाहून निघाली होती वातावरण धुंद झालं होतं विहिरीवरच्या कन्हेरीची फुलं आपला सुगंध पसरवित होती आणि त्या मळ्याला लागून असलेल्या मसनवटीत घानेरीला बहर आला होता मसनवटीनी मळा यामध्ये सावळा व भिवा आपली दहा माणसं घेऊन बसले होते बाकीची माणसं घोंगड्याच्या खालवरी घालून पडली होती सावळा आणि भिवा यांनी गांजा ओढल्यामुळे ते तर झाले होते जे सुचेल ते बोलत होते वाऱ्यानं गांज्याची तार चढतच होती भिवा चेकाळून गेला होता तो हळूच म्हणाला पाहणं आता असं करूया कसं करूया सावळ्या हुंकारला आणि भिवा म्हणाला फकीरा लवकर येत नाही तवर तुम्ही एक गोष्ट सांगा मी एक लावणी म्हणतो काय लावणी सावळा आश्चर्यानं म्हणाला अहो तुम्ही लावणी म्हणणार का का भिवा चिडक्या सोडात म्हणाला मला काय समजता तुम्ही माझ्या वाणी गाणारा आमच्या गावात नाही दुसरं ते खरं असल व सावळा म्हणाला पर हत मळा जवळ हायने आपण पाटलाच्या गावंदरीला बसलोय तुम्ही गुमान गोष्ट सांगा भिवा गुरकला आणि मग एका ह्या सर्ज्याची लावणी बरं बाबा सावळा म्हणाला अगदी गोष्ट सुरू करतो ऐक एका कुंभाराचं एक, कुंभारा एक गाडव होतं ते रोज दिवसभर काम करून थकत होतं म्हणून कुंभार त्याला रातचं राना चोरीत आणि गाढव लोकांची उभी पिकं खात होतं गहू हरभरा ऊस गाजर अशी पिकं चोरून खाऊन तो गाढव माजलं अगदी भोपळ्याकड टमटमीत झालं म्हणजे रातभर चोरी करून दिवस दिसाचं घरला यायचं ते भिवानं मध्येच विचारलं आणि सावळा म्हणाला हो मोहर त्या गाढवाला एक कोला भेटला तो बी चोर मग त्या दोघांची जमली दोस्ती आणि दोघं बी रातभर चोरून खात फिरू लागली पर कुणाच्या बाला घावायचं नाही ते दोघं बरं मोर भिवानं हुंकार दिला आणि सावळा म्हणाला एकदा अशी चांदणी राहत होती गाढवने तो कोला एका मळ्यात शिरून खात होतं पोटभर खाल्ल्यावर गाढव कोल्याला म्हणतं हे गड्या मी गाणं म्हणू का पण कोला ट्रका ट्रकला तो म्हणाला मामा तुमचा आवाज दांडगा आहे तुम्ही गाणं कसं म्हणणार तेव्हा त्या गाढवाला राग आला नि ते बिथरलं आणि कोल्याला म्हणलं ए भडव्या मला काय समजतोस मला का गाणं येत नाही होय मग कोला काय म्हणला भिवानं विचारला आणि सावळा म्हणाला तो काय म्हणणार तो म्हणाला गाडव मामा तुम्ही हातं गाणं म्हणा मी त्या बांधावर बसून मळकरी येतील तेच बघतो कोल्हा दूर गेला एका बांधावर बसला आणि त्या गाडवानं आपलं भसाड गाणं सुरू केलं त्याबरोबर मळकऱ्यांसनी जाग आली त्याने काठ्या काढल्या आणि त्या गाडवाला मार मारून खाली पाडलं पार पडलं गाढव आणि मग मळकऱ्याने एक उखळा आणून त्या गाढवाच्या गळ्यात बांधले नाही ती जित होईल आणि पळल म्हणून आणि व मग भिवा उद्गारला आणि काय सावळा म्हणाला उशिरानं गाढव जागा झाला आणि उखळा सकट पळायला लागलं तवा कोला म्हणाला मामा गाणं चांगलं होतं म्हणूनच मोनी बक्षीस मिळालं झाली माझी गोष्ट हां करा सुरू गाणं ही गोष्ट भिवाला पटली तो एकाएकी पोट धरून हसू लागला त्याच्या भयंकर हसण्यानं मळकरी जागे झाले आणि मसनवटीत भूतच उठलं असं समजून पळू लागले भिवा पोट धरून हसत मला नका नका माझं गाणं राहिलं खरं हाय माझ्या बिगळ्यात उखळ पडाय जरा बाबा एवढ्यात फकीर आला सर्व सर्व एकत्र आले आणि पंतने जे जे सांगितले ते सर्व फकीरानं सर्वांना सांगून तो म्हणाला आठ जण जोवर हजर होत नाही तवर आपली माणसं सुटत ती सरकार त्यासनी सोडणार नाही आठ जण कोण एकदम आवाज उठला ऐका फकीरा म्हणाला फकीरा पिरा मुरा बळी तायनू सावळा भिवा आणि मग तुमचं मत काय सर्वांनी विचारलं आताच ते मी कसं सांगू फकीरा म्हणाला जे पंतने सांगितलं होतं ते मी तुमासनी कळवलं आता मोहर काय करायचं ते मुरा आल्यावर ठरवू सत्तूचं पाठबळ मिळालं तरच आम्ही नेरल्याची छावणी कापून काढू नाहीतर नाहीतर काय भिवानं मध्येच विचारलं आणि फकीरा म्हणाला नाहीतर आमासनी आपली मान कापून दिली पाहिजे आठ मुंडकी घेऊनच सरकार माळाला खोतानं लावलेली दावण सोडणार आहे आणि जर आम्ही आठ जण हजर नाही झालो तर एकूण एक, एक माणूस कुत्र्याच्या मोतीनं मरणार आहे समध्यात मोठा घात झाला आणि तो म्हणजे बळीबा भोंचीकर कैद झाला काय बळी बळीला पकडला सर्वांच्या मुखातून आश्चर्याचा उद्गार निघाला आणि तळमळून फकीरा म्हणाला बळीला कराडला कैद झाली आणि छावणी पातूर अकरा मैल खोतानं त्याची दाढी उपटून काढली मुसक्या बांधून बळीची दाढी हिसकून काढणारा खोत अजून जिवंत हाय आणि आम्ही बी जिवंत हाय आमच्या घरासनी काट्या लावून आमचा दारकोण करणारा पाटील अजून पायावर उभा आहे नी आम्ही हजर व्हायचं का नाही ह्याचा विचार करतोय आणि एका खंडुरामशी म्हणाला खोत हातच जाव्याकडंच हात हाय हात बसूनच तो किल्ल्या फिरवतो मग बघता काय सावळा पिसाट होऊन म्हणाला बळीच्या बदलात खोताला कैद करूया चला हो खरंच भिवा म्हणाला आणि तो पाटील बी चला दणक्याला दणका वाईचा आमचा बी हात धावूया की तायनू म्हणाला आणि सर्वच उठले थांबा फकीरा म्हणाला खोताला बाहेर काढायचं तर मांजरानं कोंबडं उडवावं तसं झालं पाहिजे आणि येता येता रावसाहेबाला बी वडा काय व्हायचं ते होऊ द्या तुम्ही थांबा हातच बळी म्हणाला आम्ही येतो भरकन काळजी करू नका त्याचा बायकुला देखील कळू देत नाही मी घराकडं पळतो फकीरा म्हणाला मांगुळ्यात लवकर ये चेतलेली पन्नास माणसं घेऊन बळी पिरा सावळा साधू हे गावाकडे धावले वेशीपासून सर्वांनी निश्वास रोखले होते हत्यातील हत्यार अलगत धरून भर वाऱ्याप्रमाणे ते पाटलाच्या वाड्याला जाऊन पालीप्रमाणे चिकटून बसले वाड्यात माणसं जागीच होती खोत पाटील उद्याचे मनसुबे वाकित होते गणुनाई गण्यामांग अशी बरीच मंडळी बसली होती गणू रामोशानं पुष्कळशे फरारी आणून खोतापुढं हजर केले होते त्यांनी फकीराला कैद करण्यास मदत करावी आणि त्या बदल्यात सरकारनं त्यांना माफ करायचे असं ठरलं होतं पुष्कळ उशिराने ती आलेली मंडळी निघून गेली आणि खोत अंगणात आला सोप्यात काही माणसं बसली होती कंदील जळत होते गळ्यातील जाणव कानात अडकून खोत अंधारातच सरकला जोत्यावरून उतरून एका भिंती आड बसला आणि गपकन सावळाची पर्सण मिठी त्याच्यावर पडली किंचित धुसबुस झाली आणि खोताचे पाय जमिनीपासून उचलले गेले तोंड कायमचं बंद झालं होतं हा काय प्रकार आहे हे खोतालाच उमजलं नाही आपण दूर जात आहोत एवढंच त्याला जाणवत होतं कितीतरी उशिरा मामा आला नाही म्हणून रावसाहेब पाटील चमकला त्यानं अंधारात रोकून पाहिला आणि तो हळूच उठून दारात आला कोणाशी बोलत असतील असं वाटून तो पुन्हा जोत्यावर आला इकडे तिकडे पाहत हळूच म्हणाला मामा हुंकार आलाच नाही सर्वत्र असून हा एकटाच कुठं गेला याचा विचार करीत पाटील जोत्यावरून खाली उतरला आणि एक भयंकर मिठी त्याच्यावर पडली प्रथम गपकन तोंड बंद झाल्याने लगेच तो अंतराळातून कुठंतरी वाहत निघाला आणि मग त्याच्या लक्षात आला आपण मृत्यूच्या मिठीत नव्हे दाडेत आहोत हा कुर्र मृत्यू आपल्याला घेऊन निघाला आहे मामा हे याच वाटेने गेला असावा इतक्या सहजपणे आपण फसलो कसे याबद्दल त्याला स्वतःचा संताप आला मांगवाड्यात पाटलाचे पाय जमिनीला लागले तेव्हा त्याने डोळे फाडून सर्वत्र पाहिलं फकीरा त्याच्या उभा होता पिरा सावळा बळी त्या तलवारी कुराडी ती परचंड माणसंनी त्यांची ती अफाट करणी हे सर्व पाहून पाटील भयभीत झाला त्यानं खाली पाहिलं तो त्याची पराक्रमी मामा आडवा पडला होता त्याला बांधून टाकला होता शब्बास फकीरा म्हणाला माझ्या मर्दांनो आता मला कवाबी मरण येऊ दे मी तयार आहे हे दोघं मागं राहिलं असतं आणि मी मेलो असतो तर ह्यांनी आमचं बी ठेवलं नसतं फकीऱ्या आमाशनी गुमानं सोड पाटील भितरून म्हणाला आणि खंडून एक लात आणून त्याला छनात खाली पडला आता पाटील की इसर खंडू ओरडला फकीरानं पाटलाला उचलून उभा केला आणि उमऱ्यापर्यंत ओढीत नेला आणि वैतागून तो म्हणाला हे तारकोंड का केलास तो माझ्याशी इनाकारण वैर का बांधस माझी गरीब जमात नेरल्याच्या माळाला डांबली शे सार वा केलंस बोल आता हे बोलणार नाही ह्याला घेऊन चला साधू म्हणाला आणि त्यांना घेऊन ते सर्व डोंगराची वाट चालू लागले आमची माणसं बांधून घा घातली सावळा खोताच्या कानाजवळ जाऊन म्हणाला आता मी तुला डोंगरात बांधून घालणार ते पहाटे साध दर्यात आले तेव्हा पहाटेचा वारा अंगाला चटके देत होता आणि चंद्र मावळत होता वनराजीवर अंधार हळूहळू पसरत होता पूर्वेला प्रकाशाची प्रखर रेषा स्पष्ट झाली होती आणि त्या रेषेचा छेद करीत एक प्रचंड काळा ढग अचल उभा होता परंतु त्या ढगाला चैतन्यमय वारा लोटून दूर करीत होता आणि प्रकाशाची अपरंपार किरण त्या ढगाखालून भूमंडळापुढं धावत होती त्या अनंत किरणांच्या समूहानं दक्षिणेला नवाच रंग आला होता सीड मोडलेल्या तारूप्रमाणे रेशमी ढग वाहत होते जंगल जाग होत पाखर दक्षिणेचं ते अप्रतिम रूप पाहून दंग झाली होती सह्याद्रीचं एक शिखर गगनाला भिडलं होत आणि त्या शिखरावर एक प्रचंड वटवृक्ष उभा होता विशाल मस्तकावर शेंडी उभी राहावी तत्व तो महावृक्ष दिसत होता आणि त्याच्या अनंत पारंब्याने त्या पर्वताला घट्ट धरलं होतं त्या पारंब्याच्या मिठीत एका अतिप्राचीन देवळाचे अवशेष विस्कटून पडले होते त्या देवळाच्या पश्चिमेला भिंतीला लागून उभा कडा होता त्या कड्यावरून पाहता त्या भिंतीपासून दोन मैल सरळ खाली जमीन दिसत होती ती बाजू अगदी बेलाग होती पाहणाऱ्याची नजर तरळत होती अशा त्या स्थळी फकीराचा तळ पडला होता त्या देवळात येताच फकीरानं पाटील आणि बापूक होत्यांना डांबून टाकलं आणि भिंतीकडे ना आपली घोडी बांधून जागोजाब आपली माणसं पहाऱ्यावर ठेवली डोंगरावर येताच त्या दोघांचं काय करायचं हा प्रश्न सर्वापुढे उभा राहिला जागोजाग टोळकी बसली आणि एकच चर्चा सुरू झाली आमच्या सर्व दुःखाचं मूळ त्या दोघांत आहे आता वाटेल ते हो आपण यांना सोडायचं नाही मेलो तरी त्यांना सोडायचं नाही आणि जर हे सुटले तर आमचा वंश नष्ट करतील हे महाभयंकर माणसं मारूनच टाकली पाहिजेत करायची कशी कसलं मरण यांना द्यावं याचा कडेलोट का करू नये निराशेच्या कोंडात सापडलेली माणसं गांगरत नाहीत कारण झुंजणं हा त्यांचा स्वभाव बनलेला असतो मन हे मूळच बेडर नसतं ते अविरत होणाऱ्या आघातांनी निर्भय होतं जसे पोलाद निखाऱ्यात कैक क्षण तापून बाहेर येतं आणि कणकर होतं तद्वतच त्या सर्वांची मन जन्मभर दुःखाच्या भटीत जळून कन